श्यामभाऊ, मंगलाताई, रेखाताई यांचे वडील निवृत्त पोस्टमन स्वर्गीय गोविंद शेठ पुरुषोत्तम शेठ सोनार यांचं 21 नोव्हेंबर रोजी वयाच्या 81व्या वर्षी दुःखद असं निधन झालं. आई मीराबाई आणि वडील पुरुषोत्तम शेठ सोनार यांच्या पोटी अण्णांचा जन्म झाला. सुरुवातीला परिस्थिती बेताचीच, सर्वसामान्य, दारिद्र्याचा अंधकार. पण अण्णांनी त्या लहानग्या वयामध्ये उमेद बाळगली, शिक्षण घेतलं. सुदैवाने त्यांना पोस्टमनची नोकरी मिळाली. आपल्या गावातच त्यांनी या सेवेला प्रारंभ केला. जळगाव, चोपडा, संबंध जिल्ह्यामध्ये त्यांनी उत्तम सेवा दिली. पोस्टमन कसा असावा तर तो त्यांच्यासारखा असावा. माझ्या आईचं माहेर एरंडोलचं असल्यामुळे ते माझे मामा, आजही मला ते दिवस आठवतात की मामा येत आहेत, हातात पत्रांचा गठ्ठा आहे आणि नाव उच्चारतायत ते माझ्या वडिलांचं, कधी माझं. अण्णांनी सेवेचा हा अखंड दीप समाजामध्ये पेटवला. आपली नोकरी करताना कुठेही कर्तव्यात कसूर केली नाही. खरा सेवेचा धर्म त्यांनी जोपासला, जपला आणि आपल्या कुटुंब कबिलेला पुढेही नेलं. घरातली एक व्यक्ती शिकली, शिक्षित झाली, नोकरीला लागली तर ती संबंध परिवाराला पुढे नेते. आणि अण्णांचे आई वडील गरिबी अनुभवत होते, गरिबीचे चटके सोसत होते आणि अशा प्रसंगी आपला थोरला मुलगा नोकरीला लागलाय याचाही त्यांना मनस्वी आनंद होता. अण्णा नोकरीला लागला म्हणजे त्यांच्या आयुष्यातला जणू